बघा, धारा विद्युतचे चुंबकीय परिणाम आपल्याला आता बघायचे आहेत. तर धारा विद्युतचे चुंबकीय परिणाम म्हणजे काय? तर बघा, समजा आपण एखादं परिपथ घेतलं. आता आपण इथं काय करूया, एक परिपथ तयार करूया. उदाहरणार्थ आपण फक्त काय करायचं की इथं एक बल्ब जोडलाय, त्यानंतर इथे एक आपण कळ जोडली म्हणजे बटन, आणि त्याच्यानंतर याला इथं आपण काय जोडलेलं आहे तर एक विद्युत घट जोडलेला आहे. हे काय झालं रे? बल्ब, बरोबर आहे. इथं काय झाली ही कळ आणि ही काय झालं विद्युत घट. आता आपल्याला माहित आहे विद्युत घटामुळे काय तयार होतं रे? विद्युत परिपथामधून विद्युत धारा वाहते. मग आता विद्युत धारेची दिशा कोणती असते? तर बघा, धन टोकाकडून ऋण टोकाकडे, म्हणजे असं फिरून काय होईल, विद्युत धारा इकडं येईल. बघा, म्हणजे ह्या दिशेनं अशी जाऊन या दिशेनं इकडं परत येते, म्हणजे धन टोकाकडून ऋण टोकाकडे काय होते, विद्युत धारा वाहते. आता बघा, एक चुंबक सूची घ्यायची. आता चुंबक सूची म्हणजे छोटा चुंबक असतो, तो असा असतो, असा अशा आकाराचा असतो. ठीक आहे. आता ही चुंबक सूची, याला काय म्हणतात, चुंबक सूची, किंवा त्याला सुई म्हणलं तरी चालतं. काय म्हणलं तरी चालतं, सुई म्हणलं तरी चालतं. आता ही चुंबक सूची आपण बघा, हा कळ बंद केला की याच्यातमधून काय होणार आहे, विद्युत धारा व्हायला चालू होणार. बल्ब कसा असणार आहे, प्रकाशित. आता ज्यावेळी तारेतून विद्युत धारा वाहत असते, ज्यावेळी तुम्ही चुंबक सूची ह्याच्या जवळ आणता, कुणाच्या जवळ आणायची, तारेच्या जवळ आणायची. म्हणजे बघा, ह्या चुंबक सुईला जर तुम्ही या तारेच्या जवळ आणली तर ती काय होते, विचलित होते. आता म्हणूया की आपण ती वरच्या दिशेला अशी ढकलली जाते, म्हणजे कशी होणार आहे बघा, ती हलणार आहे. आली की काय होते, अशी हलते. कुणाच्या जवळ आल्यानंतर, तारेच्या जवळ आल्यानंतर. तारेमधून काय निघाले रे, विद्युत धारा जाते. म्हणून बघा लक्षात ठेवायचं, तारेमधून म्हणजे वाहकातून विद्युत धारा ज्यावेळी जाते त्यावेळी त्याच्या भोवताली चुंबकत्व किंवा चुंबक तयार, चुंबकीय क्षेत्र तयार होते. काय तयार होतं, चुंबकीय क्षेत्र. आता बघा, ही चुंबकीय सुई कुणामध्ये येते रे, त्या क्षेत्रामध्ये येते, आणि क्षेत्रामध्ये आली की ते काय होते, ढकलली जाते, म्हणजे विचलित होते. बघा ती काय होईल, विचलित होईल. म्हणून बघा इथे आपण काय म्हणणार आहे, वाहकातून वाहकातून विद्युत धारा विद्युत धारा जात असताना जात असताना त्या भोवताली त्या भोवताली चुंबकीय क्षेत्र चुंबकीय क्षेत्र तयार होते तयार होते. ते सूचीला सूचीला काय करते रे, विचलित करते विचलित करते.
बघा, चुंबक सूची तुम्ही याच्या जवळ आणली, जवळ आणल्याबरोबर ती काय होणार, समजूया की वरच्या दिशेला विचलित झाली. आता आपण काय करायचं, हा विद्युत घट आहे ना उलटा करायचा, म्हणजेच काय, ऋणचं धन करायचं, धनचं ऋण करायचं. काय होईल रे जर मी हा बदलला, म्हणजे इथनं आता काय करायचा, असा उलटा केला, म्हणजे इथं ऋण केलं धन केलं, तर काय होईल रे, विद्युत धारा पण, विद्युत धारेची दिशा पण बदलेल ना. आता विद्युत धारेची दिशा कशी होणार रे, इकडनं इकडं जाणार, बरोबर आहे. मग आता चुंबक सूची परत आणली तर ती काय होईल रे, खालच्या दिशेला विचलित होईल, बरोबर आहे का. म्हणजे इथं आता खालच्या दिशेला विचलित झाली, मगाच्या मध्ये काय झाली, वरच्या दिशेला विचलित झाली. असं चुंबक सूची काय होते, विचलित होताना दिसते. मग आता विचलित होण्याचं कारण काय, तर वाहकातून विद्युत धारा जात असताना त्या भोवताली काय तयार होतं, चुंबकीय क्षेत्र तयार होतं, आणि ते चुंबकीय क्षेत्र काय करतं, सूचीला विचलित करतं. बघा, मग आता हे चुंबकीय क्षेत्र वापरतात कुठं, तर चुंबकीय क्षेत्र वापरतात विद्युत चुंबकामध्ये. विद्युत चुंबकासाठी काय करायचं बघा रे, असं तारेचं कुंतल तयार करायचं. ह्याला काय म्हणतात, तारेचं कुंतल. कुंतल म्हणजे काय रे, थोडक्यात वेटोळे घालायचे. कशा भोवताली वेटोळे घातल्यात बघा रे, इथं मोळ्या भोवताली, बरोबर आहे. खिळा घेतलाय आणि या खिळ्याच्या भोवताली काय केलेलं आपण, खिळ्याच्या भोवताली तारेचं असे वेटोळे टाकलेले आहेत, म्हणजे कुंतल तयार केलं. आणि ते कशाला जोडले बघा रे, बॅटरीला जोडले, किंवा आपण काय म्हणू शकतो, विद्युत घटाला जोडले. इथं ऋण प्रभार आहे आणि इथं धन प्रभार, म्हणजे इकडनं विद्युत धारा येणार, बरोबर आहे का. आणि ती अशी फिरत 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 कुठं जाणार आहे, इकडं बाहेर पडणार. आता ज्यावेळी ती इथनं जाते त्यावेळी ती तिच्या सानिध्यात कोण येतं रे, तिच्या सानिध्यात हा खिळा येतो. आणि हा खिळा आपल्याला माहित आहे, आत्ताच आपण शिकलोय, काय शिकलो रे, ज्यावेळी एखाद्या वाहकातून विद्युत धारा जाते त्याच्यामुळे काय तयार होतंय, चुंबकीय क्षेत्र तयार होतंय. आणि त्या चुंबकीय क्षेत्रामध्ये कोण आला, खिळा आला. म्हणल्यानंतर खिळ्यामध्ये सुद्धा काय होणार रे, चुंबकीय क्षेत्र तयार होणार, होणार चुंबकीय क्षेत्र तयार होणार. थोडक्यात ढवळ्या शेजारी बांधला पोवळ्या, काय होणार रे, वान नाही तर गुण तरी लागणार, है ना, ही म्हण आहे ना, काय, ढवळ्या शेजारी बांधला पोवळ्या, वान नाही पण गुण लागला, असं आपण म्हणतो. मग ढवळ्या शेजारी बांधला पोवळ्या, वान नाही पण गुण लागला, अर्थ काय असतो रे, एकाच्या शेजारी दुसरी व्यक्ती जर बसली, कायम जर बसत असेल तर एका व्यक्तीचे गुण दुसऱ्या व्यक्तीमध्ये काय होतात, पाहायला मिळतात, किंवा ते काय केले जातात, ट्रान्सफर केले जातात. काय म्हणतात, ट्रान्सफर केले जातात. मग आता तुमच्यात पण तसं व्हायला लागलंय, ढवळ्या शेजारी बांधला पोळ्या, वान नाही पण गुण लागायला लागलाय.
बरोबर आहे. म्हणजेच काही नाही काहीतरी गुण त्याच्यामध्ये यायला चालू होतो. तसं आहे बघा इथं काय होतंय रे, तारेच्या कुंतलातून काय होतं, विद्युत धारा जाते आणि विद्युत धारेमुळे काय तयार होतं, चुंबकीय क्षेत्र तयार होतं. आणि त्या चुंबकीय क्षेत्राच्या सानिध्यात कोण येतो, हा खिळा येतो. मग खिळ्यामध्ये सुद्धा काय होणार, चुंबकीय क्षेत्र तयार होणार. आणि अशी जी आपण ही संहिता तयार करतो यालाच काय म्हटलं जातं, विद्युत चुंबक म्हणतात. यालाच काय म्हटलं जातं, विद्युत चुंबक म्हणतात. आणि याचा वापर कशामध्ये केला जातो, तर विद्युत घंटामध्ये केला जातो. ही विद्युत घंटा आहे. आता या विद्युत घंटेमध्ये बघा काय काय सगळं व्यवस्थित दिसतंय. बघा काय कंडिशन आहेत. वाटल्यास मी थोडंसं याला आता मोठं करतो. ओके, आता बघा आपल्याला काय दिसतंय इथं, तर इथं लक्षात ठेवायचं हा टोल आहे. टोल म्हणजेच काय रे, आपण जसं बघा शाळेमध्ये आपल्याला माहित आहे की अशी पट्टी एखादी बांधून ठेवलेली असते लोखंडी, आणि शिपाई काय करतात रे, असा मोठाच्या मोठा एक टोल घेतात, म्हणजे हातोडी घेतात आणि त्याच्यावरती दान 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 वाजवतात. बरोबर आहे. सेम इथं पण आता काय बघा, हा टोल आहे किंवा ह्याला टोला म्हणतात. आता ह्या टोलाला लोखंडी पट्टी अशी बांधलेली असते आणि ती लोखंडी पट्टी ना परत एका धातूच्या पट्टीला काय केलेली असते, जोडलेली असते. बघा ह्या धातूच्या पट्टीला जोडली आहे. धातूच्या पट्टीला इकडल्या साईडला ना एक परत छोटीशी पट्टी असते आणि ती पट्टी ह्या संपर्क स्क्रूच्या जवळ असते. कुणाच्या जवळ असते, संपर्क स्क्रू. आता ह्या संपर्क स्क्रू असतो ना, तो कुठं नेऊन जोडलाय बघा रे, धन प्रभाराला नेऊन जोडलाय. आणि त्याच्यानंतर इथून कुठं आणलेला आहे बघा, हे कळ आहे का, मगाशी आपण जशी कळ म्हणत होतो तशी. त्या कळ नंतर इथं काय जोडलेलं आहे तर बघा इथं असे वेटोळे घातलेले असतात, असे वेटोळे. आणि हे वेटोळे परत इथं असे भरपूर असे वेटोळे करून इथनं परत कुठं आणून जोडले, इथं आणून जोडले. बघा काय झालंय आता. आता ज्यावेळी हे बटन चालू केलं जातं काय होतंय बघा, हे बटन चालू केलं, बटन चालू केलं की काय होणार रे, ह्याच्यातून विद्युत प्रवाह चालू होणार ना, असा येणार इकडनं, असा इथनं, असा इथनं फिरत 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 कुठनं बाहेर पडणार, इकडं बाहेर पडणार आणि इथून तो कुठे येणार. मगाशीच मी शिकवलं ना, काय सांगितलंय, धन टोकाकडनं ऋण टोकाकडं तुमचा विद्युत प्रवाह चालू होतो. आता विद्युत प्रवाह ह्याच्यातनं गेला ना, आताच आपण शिकलोय, काय केलंय, ढवळ्या शेजारी बांधला पोळ्या, वान नाही पण गुण लागला. काय होणार रे, असे वेटोळे टाकलेत ना, कुठं वेटोळे आहेत, इथं वेटोळे आहेत. मग ह्या वेटोळ्यामुळे काय होणार, तर ह्याच्यातून ज्यावेळी विद्युत धारा जाणार त्यावेळी काय होणार, याच्या भोवताली चुंबकीय क्षेत्र तयार होणार. आणि चुंबकीय क्षेत्रामुळे इथं ज्या लोखंडी पट्ट्या असतात ना, याच्यामध्ये पण चुंबकीय क्षेत्र तयार होतं. आणि हे चुंबकीय क्षेत्र झालं की हे चुंबकीय क्षेत्र काय करेल, ह्या धातूच्या पट्टीला आपल्याकडे खेचून घेईल.
येईल ना? मग आता हे इकडे खेचून घेतलं की इथं काय होतो? जागा तयार होतो. म्हणजे हे काय होणार रे? इथनं असं निघणार आणि इकडं बाजूला जाणार, त्यामुळे इथं फट पडते. आता फट पडली की काय होणार रे? इथनं येणारा विद्युत धारा इकडे पलीकडे जाऊ शकणार नाही. आता पलीकडे जाऊ शकणार नाही म्हटल्यानंतर काय होणार रे? ह्याच्यातनं विद्युत धारा बंद होणार. विद्युत धारा बंद झाली की ह्याच्यातलं विद्युत चुंबकीय क्षेत्र पण काय होणार? निघून जाणार. चुंबकीय क्षेत्र निघून गेलं की हे परत तोपर्यंत पट्टी काय होणार? परत इकडे जाऊन चिकटणार. चिकटली की परत काय होणार? याच्यातून विद्युत धारा व्हायला चालू होणार. विद्युत धारा व्हायला चालू झाली की काय होणार? इथं चुंबकीय क्षेत्र तयार होणार. चुंबकीय क्षेत्र झालं की काय होणार? ते चुंबकीय क्षेत्र या धातूच्या पट्टीला आपल्याकडे ओढणार. आपल्याकडे ओढलं की काय होणार? परत इथं फट पडणार. फट तयार झाली की काय होणार? विद्युत धारा व्हायची बंद होणार. बंद झाली की ह्यातलं काय होणार? चुंबकीय क्षेत्र निघून जाणार. बघा ऐका, परत परत ऐका. चुंबकीय क्षेत्र निघून जाणार. चुंबकीय क्षेत्र निघून गेले की काय होणार? ही पट्टी परत येऊन याला चिकटणार. परत पट्टी येऊन चिकटली की काय होणार? परत विद्युत धारा व्हायला चालू होणार. विद्युत धारा व्हायला चालू झाली की काय होणार? याच्यामध्ये चुंबकीय क्षेत्र तयार होणार. चुंबकीय क्षेत्र तयार झाले की हा चुंबक काय करणार? ह्या पट्टीला आपल्याकडे ओढणार. ह्या पट्टीला आपल्याकडे ओढल्यानंतर काय होणार? परत इथं फट पडणार. फट पडली की विद्युत धारा व्हायची बंद होणार. विद्युत धारा व्हायची बंद झाली की काय होणार? चुंबकीय क्षेत्र नाहीच होणार. परत ही पट्टी इथं चिकटलेली काय होणार? होती तशी मागे जाणार. आता बघा, ही पट्टी ज्यावेळी इथं काय होते, इकडे येऊन चिकटते, त्यावेळी हा टोला असतो ना, ह्या घंटेवरती आपटतो. काय होतो? घंटेवरती आपटतो, टान. परत काय होणार? तोपर्यंत इथलं चुंबकीय क्षेत्र निघून गेलेलं असणार आहे. परत चुंबक, परत टोला होता तसा आपल्या जागेवरती येणार. परत ज्यावेळी चुंबकीय क्षेत्र तयार होणार त्यावेळी परत हे इकडे ओढलं जाणार. ओढलं की काय होणार? टान. लक्षात येते का? आणि हे सारखं सारखं असं पटापट आपटायला चालू होतं. इथनं इथं आपटतं, परत मागे येतं, परत आपटतं, परत मागे येतं, परत आपटतं, परत मागे येतं. आणि त्यामुळे बघा, आपल्या जर शाळेमध्ये विद्युत घंटा असेल तर ती वाजायला चालू राहते. टान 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 असं वाजत राहतंय, राहतंय का? तर हे वाजायचं कारण काय असतं? हा चुंबक तयार होतो. हा चुंबक म्हणजे कसला चुंबक आहे? विद्युत चुंबक. विद्युत चुंबक कसा तयार होतो? ज्यावेळी त्याच्या भोवती काय असतं? वेटोळे असतात. त्या वेटोळ्यामधून काय जातो? विद्युत धारा जाते. विद्युत धारा गेली की काय होतंय? विद्युत धारेमुळे चुंबकीय क्षेत्र तयार होतंय. आणि चुंबकीय क्षेत्रामध्ये कुणाला ठेवलेलं असतं? ह्या लोखंडाला ठेवलेलं असतंय. त्या लोखंडामध्ये काय तयार होतं? चुंबकीय क्षेत्र तयार होतं आणि विद्युत चुंबक तयार होतो. विद्युत चुंबक काय करतो? ह्या पट्टीला आपल्याकडे ओढतो. पट्टीला ओढले की हा टोला कशावरती आपटतो? घंटेवरती आपटतो. तोपर्यंत इथं काय तयार झालं असतं? जागा रिकामी झालेली असते. त्यामुळे विद्युत धारा बंद होते. विद्युत धारा बंद झाली की काय होणार? चुंबकीय क्षेत्र निघून जाणार. चुंबकीय क्षेत्र निघून गेलं की पट्टी होती तशी जागेवर येणार.
जाग्यावर आली की परत चिकटणार, परत चिकटली की विद्युत धारा व्हायला चालू करणार, परत चुंबकीय क्षेत्र तयार होणार, परत चुंबकीय क्षेत्र तयार झालं की ह्या टोल्याला ओढून घेणार, ओढून घेतलं की आपटणार, आपटलं की आवाज होणार आणि ही घंटा चालू राहते. याच्यामध्ये कुणाचा वापर केला? विद्युत चुंबकाचा वापर केला. आणि ह्या विद्युत चुंबकाचा वापर करून आपल्याला विद्युत घंटा काम करताना बघायला मिळते. विद्युत घंटा कशी काम करते लक्षात आलं का? ते असं असतंय, पट्टी ती चिकटलेली असते, ती काय होतंय चुंबकाकडे ओढलं की असं पुढे जाते, इकडे पट्टी फट तयार होते. फट तयार झाली की काय होणार? विद्युतधारा बंद. विद्युतधारा बंद झाली की काय होणार? चुंबकीय क्षेत्र बंद. चुंबकीय क्षेत्र बंद झालं की काय होणार? ही पट्टी चिकटलेली मागे जाणार. त्यावेळी चिकटते त्यावेळी वरचा टोला कशावरती आपटतोय? घंटीवरती आपटतोय आणि वाजायला चालू होतोय. मग ते असं टान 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 असं वाजत राहतंय. अशा पद्धतीनं विद्युत घंटा वाजताना बघायला मिळते. लक्षात आलं कशा पद्धतीने आपल्याला काम करताना बघायला मिळतं. ठीक आहे, आता आपण इथं.